पाहत आहात महाराष्ट्र क्रांती न्यूज आवाज सर्वसामान्य जनतेचा बनले पूर्ण <laughs> <शुरु करें सारा। laughs> <laughs> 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 काल आम्ही मुंबईमध्ये ओबीसीच्या मागण्यासंदर्भात ओबीसींच्या विद्यार्थ्यांच्या संदर्भात जी महाज्योती नावाची संस्था या महाराष्ट्र सरकारनं निर्माण केली त्या महाज्योतीच्या विद्यार्थ्यांच्या अनेक समस्या आहेत अनेक प्रश्न आहेत या विद्यार्थ्यांच्या बाबतीमध्ये दुजाभाव या महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाकडून या महाराष्ट्राच्या अर्थमंत्र्याकडून या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्यांकडून आणि बाय डिफॉल्ट महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांकडून या महाराष्ट्रामध्ये जो दुजाभाव होतोय त्याच्या विरोधामध्ये आम्ही काल मुंबईमध्ये समुद्रामध्ये उड्या घेऊन जलसमाधी घेऊन आम्ही आंदोलन करण्याचा प्रयत्न केला या सगळ्या गोष्टी घडत असताना या महाराष्ट्रामधल्या अनेक लोकांनी विशेष करून अजितदादा पवारांच्या कार्यकर्त्यांनी जी काही शिवराळ भाषा वापरलेली आहे अजितदादा पवारांना आमचा एक सवाल आहे तुम्ही उठसूट आता फुले शाहू आंबेडकरांचं नाव तुमच्या तोंडामध्ये नाही तर अजितदादांच्या तोंडामध्ये आता स्वर्गीय यशवंतराव चव्हाणांचं नाव असतं अजितदादा पवार तुमचे कार्यकर्ते तुमचे ज्येष्ठ नेते तुमचे आमदार शिवराळ भाषेमध्ये बोलत आहेत हेच यशवंतराव चव्हाणांचे विचार आहेत का हा आमचा सवाल अजितदादा पवारांना आहे त्याचं कारण असं आहे की आम्ही महाज्योतीला निधी का भेटत नाही हा आम्ही एक साधा प्रश्न गेल्या महिन्या दोन महिन्यापासून या महाराष्ट्रामध्ये संविधानिक मार्गाने या महाराष्ट्रामध्ये विचारतोय ज्या महाराष्ट्र शासनानं सारती बारती तारती महाज्योती जेवढे म्हणून विद्यार्थ्यांसाठीची जी महामंडळ आहेत किंवा ज्या संस्था आहेत त्या संस्थांना समान न्याय देण्याचं धोरण जी आर पारित केलेला होता परंतु सारथीला बार्टीला त्या विद्यार्थ्यांना महाज्योतीचे पैसे वन स्ट्रोक सात सात आठ आठ लाख रुपये सारथीच्या विद्यार्थ्यांना त्यांच्या अकाउंटला महाजातीवादी अजितदादा पवारांनी जमा केले पण आम्ही महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना ज्यावेळी निधी मागितला स्टायफन मागितला त्यावेळी अजितदादा पवारांनी याला नकार दिला मी अजितदादा पवारांचा निषेध व्यक्त करतोय की काल हाऊसमध्ये सुद्धा त्यांनी महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना नोंदणी दिनांकापासून स्टायपंड देण्याचं नाकारलं निधी देण्याचं नाकारलं या गोष्टीचा आम्ही निषेध करतोय अनेक प्रश्न आहेत या महाराष्ट्रामध्ये मला महाराष्ट्रातल्या सगळ्या ओबीसीच्या नेत्यांना ओबीसी बांधवांना सगळ्यांना काही प्रश्न विचारायचे आहेत काही माहिती त्यांना सांगायची या महाराष्ट्रामध्ये बघा सारथीला किती पैसे हजारो कोटी रुपये दिले महाज्योतीला साधं कार्यालय मिळत नाही महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना निधी मिळत नाही हे तर आम्ही वेळोवेळी सांगत आलोय त्याच्या खोलामध्ये सांगायचं म्हटलं तर भरपूर आमच्याकडे आकडेवारी आहे पण याच्याही पलीकडे जाऊन दोन हजार पंचवीस सव्वीस सालच्या पुरवणी अंदाजपत्रकामध्ये मी नेहमी अजितदादा पवारांना कारखानदारांचे नेते असं म्हणत आलोय अजितदादा पवारांचं शिक्षण कमी असल्याकारणानं अजितदादांना महाराष्ट्रातला सोशल जस्टिस इन जस्टिस कळत नाही अजितदादा पवारांना संविधानाची बेसिक तत्व त्या रज्याचा, त्या रज्याचा सामाजिक न्याय अजिबात कळत नाही ज्यावेळी महाराष्ट्राच्या प्रमुख पदावरती ज्यावेळी अनपड म्हणजे शिक्षण नसलेला माणूस ज्यावेळी मोठ्या पदावरती जातो त्यावेळी त्या राज्याचं त्या राज्याच्या धोरणाचं सामाजिक न्यायाचं किती नुकसान होतं या गोष्टी मी सांगायचा नेहमी प्रयत्न करतोय दोन हजार पंचवीस सव्वीस सालच्या पुरवणी मागणीमध्ये मी महाराष्ट्राला खूप जबाबदारीनं सांगतोय आजारी साखर कारखान्यांसाठी आजारी साखर कारखान्यांसाठी दोन हजार एकशे ब्याऐंशी कोटी रुपये ची तरतूद करण्यात आलेली आहे परत एकदा मी आकडा सांगतो अजितदादा पवार ज्या कारखानदाराच्या टोळीचं नेतृत्व करतात त्या अजितदादा पवारांनी आधारी साखर कारखान्यासाठी दोन हजार एकशे ब्याऐंशी कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे आणि पुन्हा लाडकी बहिरी योजना दोन हजार सहाशे पासष्ट कोटी रुपयांची तरतूद केलेली आहे पण ओबीसीच्या महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना फरक देण्यासाठी फक्त साठ सत्तर कोटी रुपये लागणार आहेत पण अजितदादा पवार काल हाऊसमध्ये बोलले की निवडणुकीच्या कालावधीमध्ये आम्हाला सगळ्यांना मी तुम्हाला देतो तुम्हाला देतो तुम्हाला देतो असं म्हणावं लागतं आणि आम्ही तसं म्हणलोय म्हणजे अजितदादा पवार हा महाजातीयवादी उपमुख्यमंत्री का आहे कारण सारथीला निधी देत असताना सारथीच्या विद्यार्थ्यांना सात सात आठ आठ लाख रुपये या आठ दहा दिवसामध्ये जमा केलेले आहेत की जी स्वजातीसाठी काम करते सारथी सारथीचं दायित्व अजितदादा पवारांनी स्वतःच्या जातीच्या सारथीचं दायित्व स्वतःकडे घेतलं पण महाज्योती असेल बार्टी असेल तारटी असेल या संस्थांचं दायित्व बहुजन कल्याण खात्याकडे आहे पण त्या महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना मात्र अजितदादा वाऱ्यावर सोडतायत सारथीच्या मुलांना स्टायपण देत आहेत पण महाज्योतीच्या विद्यार्थ्यांना देत नाहीत आम्ही जाती अजितदादा पवारांना का नये महाजातीवादी या सगळ्या गोष्टींना समोर ठेवून मग ओबीसीच्या महामंडळांना बघा या सरकारनं निवडणुकीच्या अगोदर या महाराष्ट्रातल्या नाभिक समाजासाठी केशकल्पी महामंडळाची घोषणा केली विश्वकर्मा समाजासाठी संस्थेची घोषणा केली महामंडळाची घोषणा केली त्याचबरोबर लोहार समाजासाठी घोषणा केली नाथपंथी डवरी गोसावी समाजासाठी घोषणा केली प्रत्येक समाजाच्या महामंडळांची घोषणा केली पण त्या महामंडळांना निधी सोडा त्या महामंडळांना या महाराष्ट्र सरकारनं साधे अध्यक्ष सुद्धा नेमलेले नाही महाराष्ट्र सरकार आणि विशेष करून अजितदादा पवार हे या महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीनं वागतायत हे मी महाराष्ट्राला वेळोवेळी सांगत आलोय हे सांगत असताना आंदोलन करत असताना माझ्यावरती आरोप केले त्यांनी की हे शिवराळ भाषा बोलले जीभ घसरली भाषा घसरली अजितदादा पवारांनी तुमची किती वेळा आणि कशी कशी जीभ घसरली हे आम्हाला तुम्ही महाराष्ट्राला सांगायला लावू नका महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना पाण्याच्या प्रश्नावर आमचे भैया देशमुख उपोषण करत होते त्यावेळी हेच अजितदादा पवार या महाराष्ट्रातल्या हे धरणवीर म्हणून मी त्यांना हे धरणवीर अजितदादा पवार या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना अमृत पाजायची भाषा त्यांनी केली त्यामुळं अजितदादाचे जे कोण चेले चपाटे जे कोण माणसं आहेत त्या माणसानं माझं सांगणं आहे पहिल्यांदा तुमच्या नेत्याची भाषा सुधरवा आणि मग आमच्यासारख्या गावगाड्यातल्या भटक्या समाजातल्या ओबीसी प्रवर्गातल्या कार्यकर्त्याच्या भाषेवरती तुम्ही बोला तुम्हाला भाषे आमच्या भाषेवरती बोलायचा कुठलाही नैतिक अधिकार नाही अशा पद्धतीचं आमचं काल आमच्या आहे। मागण्याही आहेत त्या मागण्याही आम्ही मांडण्यासाठी काल आंदोलन केलेलं होतं पण काल प्रेस आम्हाला घेता आली नाही आणि आमच्या काय मागण्या आहेत हे आम्हाला काल महाराष्ट्रासमोर मांडता आले नाहीत म्हणून आज आम्ही ही प्रेस घेतलेली आहे कालच्या आंदोलनामध्ये एडव्होकेट मंगेश ससाने असतील आमचे बळीराम तात्या खटके असतील आमचे सगळे ओबीसीचे महाज्योतीचे स्टुडंट होते मुली होत्या मुलं होती आणि काल हे आम्ही आंदोलन केलेलं आहे महाराष्ट्र शासनाने याची वेळेवरती दखल घ्यावी काल बहुजन कल्याण मंत्र्यांनी मुख्यमंत्र्यांचा वेळ देण्याचा शब्द दिलेला आहे येत्या चार दिवसाच्या कालावधीमध्ये महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी यामध्ये लक्ष घालावं अन्यथा आम्ही उग्र असं आंदोलन येऊ घातलेल्या पाच सहा दिवसांमध्ये आम्ही मुंबईमध्ये करणार आहोत अजितदादा पवार तटकरे साहेब असतील मुश्रीफ साहेब असतील त्यांना माझं सांगणं आहे की आम्ही प्रश्न उपस्थित केलेत की याच अजितदादा पवारांनी ओबीसी कल्याण मंडळाला ओबीसी विजय टी कल्याण मंडळाला किती पैसे दिले आहेत येऊन सांगा ना आणि आम्हाला अजून दहा शिव्या घाला तुमच्या प्रवक्त्याला आम्हाला पन्नास शिव्या द्यायला हवा काय होत नाही आम्हाला आम्ही भटकेच आहोत हे बघा या अमोल बेटकरीना आमचा सवाल आहे ज्यावेळी ग्रामीण भागात एक म्हण आहे ज्यावेळी वरमाई शिंदळ असते ना त्यावेळी वराडी सुद्धा शिंदळ असतात अरे तुमच्या आजी दादा पवाराला संविधान दा, संविधानिक भाषा माहीत नाही जे धरणाच्या पाण्यासंदर्भात जे उपोषण करतात त्यांना धरणात लघुशंका करण्याची भाषा करतात संविधानिक पदावर असताना आणि तुम्ही आम्हाला भाषा शिकवणार काय संविधानिक भाषा अरे गेले पंधरा दिवस झाला आम्ही महाराष्ट्रात प्रेस घेतोय ओरडतोय निवेदन देतोय तुम्ही ब्र शब्द बोलत नाही आणि एक शब्द काय गेला तुम्हाला एवढं झुंपलं अख्खी राष्ट्रवादी कामाला लागली जेवढे जेवढे म्हणून ओबीसीचे आमदार आहेत मंत्री आहेत त्या लोकांना माझा सवाल आहे हाऊस चालू आहे अधिवेशन चालू आहे तुम्ही या प्रश्नावर बोला मध्ये हा प्रश्न उपस्थित करा मंत्रिमंडळामध्ये असलेल्या जन्मानं ओबीसी असणाऱ्या मंत्र्यांना माझा सवाल आहे तुम्ही जर या ओबीसीच्या प्रश्नावर बोलणार नसाल तर आम्हाला तुमचा सुद्धा विचार करावा लागेल निश्चित वाटतंय कारण मुख्यमंत्र्यावरती अजून आमचा थोडाफार विश्वास आहे जर अजितदादा पवारांना स्वतःच्या जातीच्या संस्थेचा एवढा पुळका आला असेल एवढे कणवाळूपणे वागता येते विभागीय ये बिल्डिंग उभे राहिल्या उभे केल्या अजितदादा पवारांनी सारथीची बिल्डिंग पुण्यामध्ये टोलेजंग इमारत पुण्यासारख्या नामांकित एरियामध्ये एक इमारत उभी करतात अहो त्या इमारतीच्या पुढं थोडं पाणी साचलं तर पीडब्ल्यूडीच्या अधिकाऱ्यांना झापणारा हा जातीवादी अजितदादा पवार महाज्योतीच्या पोरांनी स्टायपण मागितला म्हणून एवढा राग येतो राष्ट्रवादीला कुठल्या ओबीसीचं भलं केलं अजितदादा पवारांनी सांगावं शेतपत्रिका जाहीर करावी आम्ही प्रश्न उपस्थित करतोय प्रश्नाची उत्तरं द्या अमोल बिटकरीला सांगा अजितदादा पवारांना सांगा तटकर ना सांगा नाहीतर मुश्रीफांना सांगा अरे तुम्ही आम्ही मागतोय त्याचे प्रश्न या प्रश्नाची उत्तरं द्या ना तुम्ही बघा त्या हे चव्हाण हे मिटकरी हे मुश्रीफ यांनी मला अजून शिव्या द्याव्या त्यांनी मला महाराष्ट्रात फिरून देण्याची भाषा केलेली आहे मी आता पुण्या मुंबईमध्ये प्रेस घेतोय मी आजपासून पुढच्या आठ दिवसाचा त्यांनी टाइम बाउंड दिलेला आहे मी आठ दिवसामध्ये महाराष्ट्रामध्ये फिरणार आहे या सूरज चव्हाण नावाच्या अजितदादाच्या कार्यकर्त्याला सांगा तू कधी केव्हा कुठं कधी येणार आहेस ते सांगा हे त्याचं आव्हान मी स्वीकारलेलं आहे मागच्या वेळी त्यांनी महाराष्ट्रात फिरून देण्याची भाषा केली होती सकाळी त्यांनी भाषा केली संध्याकाळी मी आजीदादा पवारांच्या बारामतीमध्ये तीन सभा घेऊन आलो त्यामुळं ही लोकशाही आहे इथं कायद्याचं राज्य आहे त्यामुळं आम्ही असल्या धमक्यांना घाबरणारे होत आम्ही होळकरांची अवलाद आहोत अहो आम्ही भटके आहोतच सूरज चव्हाण आम्ही भटके आहोत आम्ही विजयंती आहोत शेकडो वर्षापासून आम्ही भटकेच आहोत ना अजितदादा पवार जो माळेगावचा चेअरमन झाला ना कारखान्याचा त्या पॅनलमध्ये सुद्धा आठ जण भटके आहेत आणि अजितदादा पवार निवडून येतात ना त्यामध्ये आर्धी मतं भटक्यांची आहेत त्यामुळे पिवळा हा शब्द आणि भटके कुणा हे कुणाच्या विरोधामध्ये हे चव्हाण अजितदादा पवारचे कार्यकर्ते बोलतात त्याचं उत्तर त्यांना मिळेल ना अरे तुम्ही सत्तेत आहात दा ना अजी दादा उपमुख्यमंत्री आहेत ना करा ना अटक आम्हाला अटक करा जेलमध्ये टाका काय हनमार करायची असेल करा मी पहिल्यांदा या महाराष्ट्रामध्ये बघतोय की सत्ताधारी वर्गाच्या नेत्यांवरती आंदोलन करायची वेळ येते महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा दादा पवारांच्या कार्यकर्त्यांवरती आंदोलन आणि कोण कार्यकर्ता आंदोलक कोण आहे शोषित वंचित पीडितांची भाषा बोलणारा ओबीसीची भाषा बोलणारा कार्यकर्ता दया दाल में कुछ काला है निश्चित आमचा बाण असा जिवारी लागलेला आहे उत्तर नाहीत अजितदादा पवारांकडं त्यांच्या कार्यकर्त्यांकडे हे बघा आम्ही अजितदादा पवारांनी जी सापत्न वागणूक दिलेली आहे मला एक सांगा मी अजितदादा पवारांवर अजितदादा पवारांवर बोलतोय असं तुम्ही म्हणता काल हाऊसमध्ये उत्तर कोणी दिलं हो अजितदादा पवारांनीच ना मग जबाबदार कोण आहे अजितदादा पवारच ना अजितदादा पवार हा कारखानदाराच्या टोळीचा नेता आहे हा माझा आरोप आहे अजितदादा पवार ज्या ब प्रवर्गातून निवडून आलेले आहेत कोऑपरेटिव्ह सेक्टरमध्ये परत महाराष्ट्राला मला सांगायचं आहे परत अजितदादा पवारांच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगायचंय ज्या माळेगाव कारखान्यावरती ब प्रवर्गातून अजितदादा पवार निवडून आले त्या ब प्रवर्गातून निवडून आलेल्या माणसाला कारखान्याचं चेअरमन होता येत नाही परत एकदा माझी पत्रकार बांधवांना माझी विनंती आहे की महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री बेकायदा वागतोय महाराष्ट्राचा उपमुख्यमंत्री सहकार कायदा धाब्यावर बसवतोय okay, अप्रवर्गातून निवडून आलेल्या माणसालाच सहकारामध्ये कारखान्याचा चेअरमन होता येत कोण संविधानिक वागत कोण असंविधानिक वागत या प्रश्नाचं उत्तर हसन मुश्रीफ मला दिलं पाहिजे सहकार मोडून खाण्याचं काम ज्या पवार नावाच्या फॅमिलीनं केलेलं आहे मी या पवार फॅमिलीला ब्रिटिश ईस्ट इंडिया कंपनी असं म्हणेन संपूर्ण पवार फॅमिली एक ते एकच आहे ते कधीही वेगवेगळे नव्हते नाहीत आणि असणार नाहीत कारखानदारी मधून पैसा आणि पैशामधून सत्ता हा एक कलमी कार्यक्रम पवार नावाच्या ईस्ट इंडिया कंपनीचा आहे मग काल हाऊस मध्ये या प्रश्नाचं उत्तर महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी द्यायला हवं होतं किंवा दुसरे जे उपमुख्यमंत्री आहेत एक त्या एकनाथरावजी शिंदे साहेबांनी द्यायला हवं होतं जिम्मेदारी कुणाची आहे ही अजितदा पवारांची आहे त्यामुळं कुणाला अजित पवारांना आहो अजित पवारांना सोडा आम्ही एवढं बोलतोय एवढा प्रेस घेतोय त्याच्यावर उत्तर द्यायला तयार नाहीत ही माणसं <ण्णारी> माझा माझा पक्ष ओबीसीचा आहे मी कुठल्याही पक्षाचा साधा कार्यकर्ता सुद्धा नाही त्यामुळं कुणाचा पक्ष पार्टी अजितदादा खमक्या नेत आहे डाकून नेत आहे आम्हाला निधी नाकारल म्हणून काही ओबीसीच्या नेत्यांचं घोडं आणलं असेल पण आमचं नाही आम्ही ना कार्यकर्ते आहोत आम्ही ओबीसीच्या प्रश्नावर आम्हाला हानमार झाली आमच्या गाड्या फोडल्या आम्हाला शिवीगाळ दिली काही झालं आम्हाला फरक नाही पडत पण आमचा सवाल आहे की तुम्ही शिव्या दिल्यानं या प्रश्नाचे उत्तर आम्हाला मिळणार नाही आणि आम्ही महाराष्ट्रातल्या पंचावन्न टक्क्याहून जास्त लोकसंख्येच्या हक्क अधिकाराची भाषा बोलतोय अहो काल मग ज्यावेळी आजीदादा पवार काल जे असंविधानिक बोलले हाऊसमध्ये असंविधानिक यासाठी म्हणतोय की सारथीच्या पोरांना पैसे द्यायला नकार दिलाय काल हाऊसमध्ये मग हा मुख्यमंत्र्यांना विचारून त्यांनी बोलले का काल हाऊसमध्ये मुख्यमंत्र्यांना विचारायला पाहिजे होतं ना या अजितदादा पवार आणि महाजातीवादी अजितदादा पवार आहेत आपल्या जातीच्या पोरांना फक्त सात सात आठ आठ लाख रुपये अकाउंटला जमा करणारे अजितदादा पवार सारथीच्या पोरांना पैसे द्यायला तयार नाहीत हा आमचा त्यांच्यावरती आरोप आहे ह्या आरोपाचं उत्तर जर त्यांना फोडून काढायचं असेल तर सारथीच्या पोरांना जो न्याय त्यांनी सारथीच्या पोरांना दिलाय तोच न्याय महाज्युतीच्या पोरांना द्या साधा सोपा प्रश्न आहे बघा अमोल मिटकरी किती खोट बोलतात एका वरिष्ठ सभागृहाचा आमदार जो स्वतः कायम म्हणतो की मी ओबीसीचा आहे मी ओबीसीचा आहे मी ओबीसीचा आहे आता माझ्या तोंडात खूप नाही आता मी आवरतो परत म्हणाल तुम्ही जीभ घसरली अबोल बिटकरी ओबीसीच्या प्रश्नावर तू कधी किती वेळा बोलणार आहे कुठल्या आंदोलनात सामील झाला रे तू तू कसा रे ओबीसी त्यामुळं जे आंदोलन केलं जे कॅमेऱ्यामध्ये कैद आहे तुमच्या पत्रकार बांधवांच्या महाराष्ट्रानं पाहिलं अरे तू माझ्यावर काही आरोप कर तू सत्यत आहे ना दादा पवार सत्तेत आहेत ना मला टाक ना आतमध्ये मी काय बेकायदा वागलो असेल तर करा कारवाई माझ्यावर आणि सत्ताधारी वर्गावरती अशी गुडघ्यावर येण्याची वेळ मी महाराष्ट्राच्या राजकारणात पहिल्यांदा पाहतोय बघा त्यांनी काही म्हणू द्या हे बघा अमोल मिटकरींनी काही म्हणू द्या सुरज चव्हाणांनी काही म्हणू द्या त्यांच्या कार्यकर्त्यांनी काही म्हणू द्या अजित दादा पवार हा महाजातीवादी माणूस आहे जोपर्यंत आमच्या महाज्योतीला सारथीच्या तुलनेमध्ये पैसे देणार नाहीत तोपर्यंत आम्ही त्यांना जातीयवादीच म्हणणार तोपर्यंत महाराष्ट्रातला जो कॉमन मॅन आहे जो सामान्य ओबीसी आहे विजय एन टी एसबीसी आहे अरे मला प्रत्येक समाजाच्या संघटनाच्या प्रमुखांचे फोन येत आहेत कॉल येत आहेत मीटिंगा चालू आहेत तुम्ही बरोबर बोलताय अजित दादा पवारांनी या महाराष्ट्राला ओरबाडून खाण्याचं काम पवार फॅमिलीने मी मगाशीच म्हणले यांना काहीही सामाजिक न्यायाचं पडलेलं नाही ते जाऊ द्या ओबीसीचं सोडा एसी म्हणजे आदिवासी विभाग समाज कल्याण विभागाचे गेल्या पाच वर्षामध्ये पाच हजार कोटीपेक्षा कमी निधी त्यांना मिळाला आहे एक वर्षाच्या कालावधीमध्ये सातशे चाळीस कोटी रुपयांपेक्षा जास्त कोटी समाज कल्याण विभागाचा वळवला आहे लक्ष्मण हाकेची एकट्याची ओरड नाही अजितदादांच्या पवारांच्या विरोधामध्ये एकनाथ शिंदे गटाच्या सगळ्या मंत्र्यांची आमदारांची ओरड आहे भारतीय जनता पार्टीच्या अनेक आमदारांचे मला कॉल येतात की अजित दादा निधी देताना दुजाभाव करतात या प्रश्नाची उत्तर त्यांनी पुढे येऊन दिली पाहिजेत कुठले घोटाळे अहो घोटाळे मग त्यामध्येच ते माहीर आहेत ना पैशाशिवाय त्यांना दुसरं काही सुचत नाही अनपड भरपूर करू शकतो अनपड यासाठी म्हणतो की पी एच डी करून तुम्ही काय दिवे लावणार आहात हे हाऊसमध्ये अजितदादा पवार बोललेले आहेत ज्या माणसाला पीएचडीचं संशोधनाचं महत्व माहीत नाही ज्या ओबीसीच्या पोरांनी पीएचडी करू नये त्यांचं भवितव्य ज्या माणसानं खुंटीला टांगलेलं आहे भवितव्य अंधारात आहे ज्या ओबीसीच्या पोरांचं त्या माणसाला आम्ही काय म्हणायचं काय शिक्षण आहे अजितदादा पवारांचं काय सामाजिक न्यायाचं सा समता काय माहिती आहे अजितदादा पवारांना आणि ते जर त्यांना माहीत असतं तर त्यांच्या कार्यकर्त्यांनी आम्हाला शिवाय नसल्या दिल्या आम्ही जे प्रश्न उपस्थित केले त्या प्रश्नाची उत्तर कागदपत्रासह आकडेवारीसह आम्हाला दिली असती